छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सुरू असलेल्या विजन ट्रॉफी T20 league cricket स्पर्धेमध्ये युनिव्हर्सल क्रिकेट अकादमी आणि अल अर्जी सतरंज या संघांनी दणदणीत विजयासह आगेकूच केली आहे. या सामन्यामध्ये दर्शन देशमुख आणि आसिफ खान यांना सामनावीर पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. झलानी टूल्स मैदानावर सुरू असलेल्या या स्पर्धेमध्ये आज झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये युनिव्हर्सल क्रिकेट अकादमी संघाने विजन क्रिकेट अकादमीचा 6 विकेट राखून पराभव केला. तर विजन क्रिकेट अकादमीने प्रथम फलंदाजी करताना 19.4 षटकांमध्ये सर्व बाद 130 धावा काढल्या. युनिव्हर्सल क्रिकेट अकादमीने 16.2 षटकात 132 धावा काढून 4 विकेटने सामना जिंकला. या सामन्यामध्ये दर्शन देशमुख 54, प्रतीक चक्रनारायणन 48 आणि आकाश बोर्डे यांनी 44 रन काढत शानदार फलंदाजी केली आहे. तर गोलंदाजीमध्ये महेश दसपुते, बळीराम तुपे आणि स्वयं वाघमारे यांनी प्रभावी गोलंदाजी केली आहे. दुसऱ्या सामन्यामध्ये अल अर्जी सतरंज संघाने एलिट क्रिकेट क्लबचा 47 धावांनी पराभव केला. अल अर्जी सतरंज संघाने 20 षटकांमध्ये 8 बाद 166 अशी आव्हानात्मक धावसंख्या उभारली. या धावांचा पाठलाग करताना एलिट क्रिकेट क्लबने 19.3 षटकांमध्ये सर्व बाद 119 धावा काढल्यामुळे अल अर्जी सतरंज संघाने 47 धावांनी हा सामना जिंकला आहे. या सामन्यामध्ये प्रदीप जगदाळे 50, आसिफ खान 50, मयूर चौधरी यांनी 25 धावांची धडाकेबाज फलंदाजी केली आहे. तर गोलंदाजीमध्ये गिरीश खत्री याने 3 गडी बाद केले. सय्यद सरफराज आणि विशाल गीते यांनी प्रत्येकी 2 गडी बाद केले. या दोन्ही सामन्यामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या आसिफ खान आणि दर्शन देशमुख यांचा सामनावीर पुरस्काराने गौरव करण्यात आला.